नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला भेंडीची ठेचा दाखवणार आहे. भेंडी तर भेंडी आपण वेगवेगळ्या पद्धतीने करून ठेवतो. आता ही वेगळी पद्धत आहे. तर सगळ्यात आधी मी पाव किलो भेंड्या घेतल्या होत्या आणि त्या अशा छान आपल्या जे शेकायचं असतं त्याच्यावर अशा छान शेकून घेतलेल्या आहेत. बघा अशा पद्धतीने भेंडी, टमाटा आणि मिरच्या. तर मी तुम्हाला दाखवण्यासाठी हे याच्यावर भेंडी, मिरची आणि टमाटा असा ठेवलेला आहे. तर आधी सगळ्यात आधी आपण काय करणार आहोत, आता मिरची भेंडी जी आहे ती छान अशी भाजून घेणार आहोत. हे बघा आपल्या जे भाजायचं असतं तर तुमच्याकडे असं भाजायचं नसेल तर तुम्ही चाळणी ठेवू शकतात आणि चाळणीवर पण भाजू शकतात किंवा तवा ठेवू शकतात. तव्यावर सुद्धा अशा छान अशा खरपूस अशा भाजल्या जातील. तर अशा आहे बघा, अशा आपण थोड्याशा भाजून घ्यायच्या आहे, म्हणजे त्यांना थोडंसं वाफवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला अशा सगळ्या भेंड्या आहे बघा किती छान अशा शेकल्या जात आहेत, वाफवल्या जात आहेत. तर ते वाफवता तर माझ्याकडनं गॅस विझला होता, पण मी परत चालू केलं. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण भेंडी जी आहे ती अशी छान अशी तयार शेकून घ्यायची आहे. तर आपण इथे छान ही भेंडी अशी शेकून घेत आहोत, उलटी पालटी करत आहोत. खूप गरम लागते, चटके बसतात हाताला. तर अशा पद्धतीने बघा पूर्ण रेसिपी बघा खूप सुंदर येणार आहे. आणि आपण एकसारखी तीच भेंडी खाऊन कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे भेंडी करू शकतो. तर अशी चविष्ट अशी आणि वेगळी काहीतरी चव लागते आणि छान असं आपण हिरवी मिरचीचा वापर करणार. तर काही जणांना मसाल्यांचं खाऊन कंटाळा येतो, तर आपण हिरव्या मिरचीमध्ये ही भेंडी करणार आहोत. तर स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, खूप सुंदर अशी ही भेंडी येणार आहे. तर ही बघा अशा पद्धतीने उलटी पालटी करून आपण ही पूर्ण भेंडी शेकून घेतलेली आहे. तर याच्यावर आपण एक टमाटा टाकलेला आहे, मिरच्या टाकलेल्या आहेत, मिरच्यासुद्धा आपण अशा शेकून घेणार आहोत. बघा टमाटा असा छान शेकल्यानंतर त्याची पूर्ण साल निघून जात असते, तो उलून जातो, असा उलला की त्याची साल निघून जाते. आणि मिरचीसुद्धा आपली शेकल्याने आणि कमी तिखट लागते अशी छान अशी ही मिरची बघा वरची टमाट्याच्या वरची जी कातडी आहे ती अशी छान उलून गेलेली आहे आणि छान असा झाला आहे. बघा अशा पद्धतीने इथे उलून गेलेली आहे आणि छान असा हा टमाटा झालेला आहे. तर आपल्याला असा वाफेवर शिजलेला टमाटा तर खूप छान लागेल असं हे आपण सगळं एकत्र करून घेतलेलं आहे. तर हे आपण असं सगळं शेकून घेतलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने मी तो टमाट्याची साल काढून टाकलेली आहे. ह्या मिरच्या आहेत, ह्या मिरच्या पण, आणि आपण इथे आता इथे भेंडीचं जे वरचं ते टोक होतं ते काढून घेतलेलं आहे. स्वच्छ भेंडी करायच्या आधी स्वच्छ पाण्याने धुतलेली होती आणि धुवून पुसवून वाळून टाकलेली होती आणि मगच आपण ती शेकलेली होती. तर अशा पद्धतीने आपण तिचं पुढचं टोक काढून टाकलेलं आहे. तर अशा बघा या सगळ्या भेंड्यांचं आपण असं टोक काढून टाकलं.
अशा पद्धतीने आपण हे सगळं भेंडी तयार केलेली आहे. आणि आता आपण टमाटा बारीक चिरून घेणार आहोत. बघा टमाटा असा छान शिजल्यामुळे तो पटकन चिरला गेला आणि आपण टमाटा असा छान बारीक करून घेतलेला आहे. आणि भेंडीचे सुद्धा आपण थोडे थोडे तुकडे करून घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने भेंडीचे सुद्धा तुकडे करून घेतलेले आहेत, मिरचीचे सुद्धा तुकडे करून घेतलेले आहेत. आणि अशा पद्धतीने तुम्ही हे मिक्सरमध्ये सुद्धा एक हे करून फिरवू शकतात, पण माझ्याकडे हे असं होतं, किंवा तुम्ही बारीक तुकडे सुद्धा करू शकतात. तर अशा पद्धतीने अर्धवट तुकडे केलेले, अर्धे सगळे म्हणजे अर्धे तुकडे केले, अर्धे नाही केले, अशी हे आपण इथून याच्यातून ह्या कटरमधून आपण इथे व्यवस्थित हे कटर लावून आणि अशा पद्धतीने इथे तुकडे करून घेतलेले आहेत. किंवा तुम्ही एक मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा टाकू शकतात आणि मिक्सरच्या भांड्यामधून सुद्धा असं तयार करू शकतात. तर अशा पद्धतीने तयार झाला आहे. त्याच्यानंतर मी ते काढून घेतलं आणि एक कांदा होता, तो एक छोटा कांदा, तर तो छोटा कांदासुद्धा आपण कटरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण हा छोटा कांदासुद्धा इथे कटरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. आणि लगेच इकडे आपण कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल टाकणार आहोत, जिरं मोहरी टाकणार आहोत आणि कांदा टाकणार आहोत. तर कांदा छान असा लालसर भाजणार आहोत. बघा असा कांदा असा छान लालसर भाजून घेणार आहोत. तर आपला कांदा छान लालसर भाजला आहे. बघा हे आपण इकडे जे आहे तर टमाटा आणि तर त्याच्यात आपण भेंडी, त्याच्यात आपण हळद टाकून घेतलेली आहे. टमाटा, भेंडी, मिरची त्याच्यात आपण हळद टाकून घेतलेली आहे. त्याच्यात मीठ पण टाकणार आहोत. इकडे तोपर्यंत आपला कांदा परततो आहे त्याच्यात. तर आता इथे आपण थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि म्हणजे मीठ टाकून हळद टाकून ते थोडंसं मुरू देणार आहे, त्या एका साईडला बाजूला ठेवणार आहे. तोपर्यंत आपण इकडे कांदा भाजून राहिलो. छान असा लालसर कांदा भाजून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने आपण इथे लालसर असा छान असा कांदा भाजून घेतला आहे. आणि मी तेल, मी तुम्हाला नेहमी म्हणते की मी तेलाचा वापर कमी करत असते, जास्त तेलकट वगैरे करत नाही. तर बघा ह्या कांदा परतल्यानंतर त्याला असं थोडंसं जेवढं तेल टाकलेलं असतं तेवढं सुटतं, ते दिसतं आहे आपल्याला. तर छान असा हा कांदा आपला परतला लालबुंद असा झालेला आहे असा. तर कांदा परतून झाल्यानंतर आपल्याला कांदा परतून राहिला आणि दोन तीन कापड्या लसूण घेतला आणि तो बारीक त्या मी तुम्हाला खलबत्ता दाखवला आहे त्याच्यातच तो थोडासा कांडून घेतला आहे. म्हणजे ख लसूणसुद्धा आपण जास्त फक्त लसूण घेतलेला आहे, त्याच्यात अद्रक टाकलेलं नाही. हे बघा अशा पद्धतीने छोट्या खलबत्त्यात आपण तो कांडून घेतलेला आहे आणि तो सुद्धा आपण कांद्याबरोबर थोडासा असा परतू देणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने आपण इथे परतू देणार आहोत.
आणि आपला कांदा छान असा परतून झालेला आहे आणि त्याच्यात आपण लसूण टाकला तो सुद्धा छान असा परतला गेलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला आपण जे होतो बाजूला केलेलं ते आपण याच्यात टाकणार आहोत. भेंडी, टमाटा आणि मिरची, तर ते पण सुंदर असं आपण याच्यात आता परतून घेत आहोत. बघा अशा पद्धतीने. आणि तुम्ही म्हणाल की हे चिकट होतं, तर हे पाच एक मिनटं असं आपण जर कढईत ठेवलं तर ते थोड्या पाच मिनिटानंतर त्याची वा हे असं न झाकता जर ठेवलं तर अगदी छान असे कोरडे होतात आणि तुम्ही म्हणतात असं चिकट वाटतं तर तशी भाजी होत नाही, अगदी छान अशी होऊन जाते. फक्त पाच मिनटं ती अशी आपण इथे न झाकता अशी उघडी ठेवून आणि ती अगदी बघा मी तुम्हाला दाखवणारच आहे, पाचच मिनिटात आपली ही भाजी अशी तयार होऊन जाणार आहे. आणि तुम्ही म्हणाल की अशी, तर अशा पद्धतीने बघा अशी मोकळी मोकळी झालेली आहे, छान अशी चिकट झालेली नाही आहे. तुम्हाला डिशमध्ये सुद्धा दाखवेल. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा.